धर.
थोडं बसवायला कसं पेटवलं मेनकाला तरच होत्यात माझं थोडं बसवून.
दादा आलाय.
येऊ दे. काय झालं अजून?
चालू करलंस? हा.
काय पेटलं?
जाळ.
चूल पेटली.
कुठं?
इस्तू.
ही घालू का त्या ह्याच्यात? हा इस्तूत.
कसा घालते येस्तूत काय कळना माय.
इस्तूत म्हणजे असं गोल ठेवायचं ना. हा बसला चांगला.
त्याला कोळसा पाहिजे.
छान बसला. बंद करू.
दाबू नका. असं गप बसत जा ग. माझी मी असते की असा हात कर.
हां.
सिंधू मावशी चुड लय भारी बसवतात.
माझी बोट आहे ती नव.
सवय झाली.
माझं उद्या आणि निघत्यात लगेच.
माझी बोट असते ती नव, कशाला भ्यायचं आहे? अशी घालते ना मी खालून बोट. माझं करणूक इद्रवस निघते.
का?
कर आता.
नगय हे कर.
तर आता आम्ही निघालो औसायला. चला सगळ्या बायका जमल्या तिकडे बाहेर.
अगं दार लावायचंय की.
ही आहे ना हो?
पुढे जा.
चल के.
मग प्रियांका बर्थडे आहे आमचा. चल.
मग यायचं इथं.
आता आलोय, कोण कोण जमलंय बघा.
तिथं बसते का ते?
आणि आपण एवढ्या जण होय का?
हळूहळू.
आ?
होय. होय. आता काय हे हे म्हणायचं ना, हे म्हणायचं म्हणा.
म्हणा हे पाय करा ग.
काय म्हणायचं? रामाचा पाटव.
पाठ का कपाट?
रामाचा पाटव सीताला नेसवा जलम जलम ओसा.
पाटव ग.
रामाचा पाटव सीताला नेसवा जलम जलम ओसा. रामाचा पाटव सीताला नेसवा जलम जलम ओसा.
रामाचं पाटव सीताला नेसवा रामाचं पाटव सीताला
परे आपल्याकडे की तू आमच्या फोन मध्ये कर की.
रामाचा पाटव सीताला नेसवा
नेसवा जन्म जन्म.
उद्या इकडे कर.
जलम
रामाचं सीताला नेसवा जन्म जन्म.
धर इथं. इकडचा धर माझा.
रामाचं पाटव सीताला नेसवा जन्म रामाचं पाटव सीताला नेसवा जन्म जन्म.
व्हिडिओ करायला.
हात करते.
मोबाईल मध्ये हसकायला दिसाले.
इकडनं बी आहे, इकडनं बी आहे.
हा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आपलं तिळगुळ घे, गोड गोड बोल.
पहिला असं हो. रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम.
नाही. ए, या प्रियांका इथं.
थोडं थोडं तांदूळ टाकायचं एवढं नाही.
बघ की माझं डोकंच भरवलं. असं ते आजच्या दिवस साक्षरता व्हायच्या आणि प्रियांका.
पाच बऱ्याच म्हणायचं आणि थोडं थोडं.
पाच वेळा म्हणायचं असतं.
पाचला पाच बऱ्याच म्हणले की तिला.
मला सांगा बस की बाई.
आमच्या तर
तुमच्यातच घ्या.
तिळगुळ घ्या, गोड बोला. ये बाई.
ये तुला पण आधी ओसत मग मला ओस.
तांदूळ मी लय सांडलं वाटतं.
हा, थोडं घ्यायचं.
थोडं एकदाच घ्यायचं.
अरे उठ रे विवान.
मग किती
जरा जरा टाक.
पाय दे की बाई.
काय त्या पायाचं.
रामाचं पाठव सीताला नेसवा जन्म जन्म. बाई किती लांब बसली. रामाचं पाठव सीताला नेसवा जन्म जन्म.
असं
रामाचं पाठव सीताला नेसवा जन्म जन्म.
तर कसं काय
वृषाली तर
रामाचं पाठव सीताला नेसवा जन्म जन्म. रामाचं पाठव सीताला नेसवा जन्म जन्म.
आम्ही हाच की.
भरलं बाई. हा.
बरोबर 4 वाजले.
महिना तांदूळ किती टाकली बघ की सुनीने तर तिच्या.
माझ्या बी
बरोबर भागात बसले जाऊन सगळे शेवटचं उरलेले डोक्यातच ठेवलं.
मोठा भांग पडला इथं. रस्ते मी पण नाही. तिळगुळ घे, गोड बोल.
हे घे तिळगुळ घे, गोड बोल. माझा तिळगुळ सांडू नको, माझ्या सगळं भांडू.
अगं बस की तुला, मी पण कर लगेच.
बस की तुला. होय, इथं या सिंधू मावशी.
इकडे येतो मग.
हो सिंधू मावशी, इथं या प्रियंकाच्या जाग्याला. तुम्हाला ओवसते.
मला ओसायचं आहे.
हा.
अगं माय, चला माय.
मला
तिळगुळ खातो मी आज जेवण.
छोटी दिसतेच. मी येतो, थांब जरा चांग. अगं बघ कशी पळते बघ.
पाय असं करून बसा. मी पुढे सरकते जरा.
काय म्हणते आता
म्हणते काय म्हणायचंय ते आलं तर आलं वेग.
म्हण.
सीताला नेसवा जन्म जन्म रामाचं पाठव सीताला नेसवा जन्म जन्म.
छान म्हणायचं.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
दरवर्षी येतोयच की, तुम्ही कुठं असता?
आम्ही संध्याकाळी या दुपारनंतरच, गेल्या वर्षी दुपारी ओसून गेलेलो.
माझं केलं का नाही काय माहिती व्हिडिओ.
रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम ओसा, रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम ओसा, रामाचं पाट सीताला
बालकाला प्यायला नाही का?
काय माहित.
जलम जलम, रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम ओसा, रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम.
हे करे.
आलं म्हणा.
छान म्हणलीस. आपण तसं नाही म्हणायचं, आपण आंबेडकरवरनं म्हणायचं.
मग आता तुम्ही म्हणा की. आणि काय द्यायचं? हे द्यायचं का?
काय नाही झालं.
हे नको काय?
पाहिजे तर तसं तसं नग म्हणायचं नाही.
तिळगुळ. तिळगुळ.
दे की.
बघ, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
काय म्हणणार आहे? आपण असं म्हणायचं, भीमाचं पाटो रमाला नेसवा जलम जलम ओसा, भीमाचं पाटो रमाला नेसवा जलम जलम ओसा, भीमाचं पाटो रमाला नेसवा जलम जलम ओसा, भीमाचं पाटो
मोठ्यानं म्हणा की.
भीमाचं पाटावर आम्हाला नेसवा जन्म जन्म ओसा.
भीमाचं पाटो रमाला नेसवा जलम जलम ओसा.
भीमाचं पाटावर आम्हाला नेसवा जन्म जन्म ओसा.
आपलं ताट आण बाळा ओसा द्यायला आणि चुडं पण आण. असं म्हणा.
आम्हाला येत नाही. आम्ही तिथनं काय म्हणलं तिथंच म्हणत आलो.
असल्या नथी इथं पण छान आली त्या सोनाराकडे. तुझी केवढ्याची?
माझी वय 10,000ची.
छान. जरा आणि थोडीशी हे करायची.
मोठी पाहिजे तिला.
10,000ची आहे, ऐकला काय? 10 रुपयाची आहे.
काय सांग.
माझं तिळगुळ सांड नकोस, माझ्यासोबत भांड नकोस म्हणा की.
आता इकडे देवाचे आहे, असू दे.
हे काय काय?
रामाचं पाटावर सीताला नेसव जन्म ओसा म्हण की.
रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम ओसा, रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम ओसा, रामाचं पाट सीताला नेसवा जलम जलम ओसा. पुढे घ्यायचं का?